नमस्कार मंडळी, R P food Destination तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण मस्त अशी फणसाची भाजी बनवली, ती पण अगदी kokani स्टाईलमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की एकदा बघा आणि ही भाजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा ही भाजी तुम्हाला कशी वाटली. आता आपण फणस कट करणं म्हणजे एक मोठा टास्कच असतोय. आता आपण फणस कट करून घेऊया आधी पहिल्यांदा सगळ्यात. तर फणस कट करताना आपल्याला हाताला तेल लावायचंय. तेल जर लावलं नाही तर हाताला मग चिकट होतं सगळं. आता हे अशा जे हे आहेत आपण काटे, ते आपण काढून घ्यायचेत सगळ्यात आधी. हे असे बाजूचे सगळे काटे आपल्याला असं काढता येतात लगेचच. मी जसं काढते तसं जर तुम्ही काढलं तर अगदी व्यवस्थित असं काढता येईल आणि एवढं काही अवघड नाही आहे. कधी कधी काय होतं इकडं बाहेर शहरात राहताना आपण त्यांच्याकडूनच कट करून आणतो फणस, तर आपल्याला कसा कट करायचा हे माहितीच नसतं बऱ्याचदा. तर फणस कट करणं ही खूप मोठा म्हणजे काही विषय नाही आहे, एकदम अगदी सोपी पद्धत आहे कट करायची. आणि आजकाल तसं पण कोण भाजी पण बनवत नाही सोडा. गावाकडं हाच फणस फुकट मिळतो, इथं हा फणस शंभर रुपयाला मिळालाय. हे बघा, असं आपण काढून घेतलं याचे पूर्ण काटे जे आहेत ते. आता आपण ह्याला असे चार पाच भागामध्ये कट करू शकतो. फक्त एवढंच करायचंय की एकदम हळूवार आणि शिस्तात, कारण चाकू काटे काढताना चाकू सुद्धा लागू शकतो, त्यामुळे जे असेल ते आरामात. आणि तेल जितकं होईल तितकं हाताला जास्त लावायचं. तुम्ही खाली पेपर वगैरे अंथरू शकता, मी अंथरलेला नाहीये. हे बघा, आता तुम्हाला हे काढायचं असेल आता हे आपण काढून घ्यायचंय, कारण ते उकडल्यानंतर खूप हार्ड असतं हे, त्यामुळे ते आपण आत्ता काढून घ्यायचं लगेचच. हे बघा, हा जो भाग आहे तो मी काढून टाकलाय पूर्ण.
आता आपण असा फणस हा चिरून घेतलाय, अगदी व्यवस्थित काटे काढून घेतलेत. पुढचा गर आहे त्याचा तो पण काढलाय. आता जर काळं पडलंय जर म्हणाल तर मग ते काळं जे आहे ते उकडल्यानंतर जातं. पहिलं असं हळद लावणं, मीठ लावणं, लिंबू लावणं असं काहीच नव्हतं फणसाला. एकदम साध्या आणि गावाकडच्या पद्धतीत भाजी बनवायची. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आता चालत. आपण आता हे एकाच कुकरमध्ये लावायचंय. त्याच्याच वरती आपण काळे वाटाणे ठेवायचे. हे काळे वाटाणे मी रात्रभर भिजत घातले होते. आता मी त्याच्यात ते स्वच्छ धुवून त्याच्यात पाणी घालून घेतलंय. आता आपण ते उकडून घेऊया. एक दोन ते तीन किंवा तीन ते चार शिट्या द्यायच्यात आपल्याला. आता आपण कुकर थंड झालाय, बघू आपण काळे वाटाणे जे आहेत ते शिजलेत का. फणस शिजला असेल पण आपल्याला काळे वाटाणे शिजायला खूप जास्त वेळ लागतो. शिजलेत तर आता आपण लगेच भाजी फोडणी टाकून घेऊया. आता फणस पण बघूया आपण शिजलाय का. आपण यातलं पाणी जे आहे ते लगेच काढून टाकायचंय. शिजलाय फणस पण. हे आता आपण फणस जे आहे ते आपण असं फणस स्मॅश करून घ्यायचंय थोडासा. आपण हे हाताने जरी केलं तरी चालतं. हे असे दोरे दोरे हे होतात, सुट्टे होतात. इथं बघा आपण आता अशी भाजी कुस्करून घेतली. गरम होती तर आपण दुसऱ्या कशाने पण याला असं स्मॅश करू शकतो, पण जास्त करायचं नाहीये. हे होत पण नाही जास्त, असं सुट्टे सुट्टे होतं. आता इथं कढई तापली. आता कढईमध्ये आपण तेल घेऊया. आता आपण ह्याच्यात कांदा भाजून घ्यायचा आहे. मी एक कांदा घेतलाय बारीक चिरून आणि सात आठ लसूण पाकळ्या चेचून घ्यायच्या आहेत बारीक करून. हे आपल्याला थोडंसं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे कांदा आणि लसूण. आता कांदा आणि लसूण भाजत आला की आपण त्यामध्ये लगेचच हळद टाकायची आहे.
अर्धा चमचा एकदम कमी टाकायचे, थोडी टाकली तरी चालेल, हळद तशी पण चांगलीच असते. चवीनुसार मीठ आत्ता थोडं तुम्ही टाका, नंतर आपण भाजी टाकल्यानंतर थोडं टाकू. आता एक दोन ते तीन चमचे तिखट टाकायचंय. तिखट टाकलं की आपल्याला लगेचच त्यात ते भाजी टाकायचे, म्हणजे फणस टाकायचे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही अजून टाकू शकता भा-, तिखट. तुमच्या तिखटाचा जो अंदाज आहे तो घेऊन तुम्ही टाका, कारण हे तिखट कोल्हापुरी तिखट आहे, हे खूप जास्त तिखट असतं, जास्त म्हणजे एवढं पण नाहीये. आता आपण त्याच्यातच काळे वाटाणे टाकायचे. आता आपण मगाशी किती टाकले त्या अंदाजानुसार मीठ टाकून घेऊया. अजून वाटाणे घातल्यानंतर थोडंसं तिखट आपण टाकू शकतो याच्यात, म्हणजे टोटल मी दोन ते अडीच चमचे तिखट वापरलंय. आता आपण अगदी व्यवस्थित असे ह्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता आपण वाटाणे कसं केलंय, भिजत घातले होते रात्री आणि भिजत घालून आपण कुकरला उकडून घेतले. आता तसं काही गरज नाही एवढी भाजी शिजवायची, तर व्यवस्थित असे वाटाणे आपले शिजलेत आणि भाजी पण खूप छान पद्धतीत शिजले. पण थोडीशी आपण मसाले वगैरे ह्याच्यात शिजू द्यायचे आहे आणि जास्त काही मसाले टाकायचे नाहीत. तुमच्याकडे जर कोल्हापुरी मसाला नसेल तर तुम्ही प्लेन तिखट, धना पावडर, जिरा पावडर टाकू शकता. जास्तच मसाले टाकत बसायचं नाही. खरं तर फणसाची भाजी अशीच खूप साध्या पद्धतीत बनते, जास्त मसाला वगैरे ह्याच्यात टाकत नाहीत. कोकणात पण ही भाजी अशीच करतात, तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर फणसाची भाजी खूप छान लागते. आता आपली भाजी एक चार ते पाच मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित अशी झालेली आहे. आता आपण ह्याच्यात कोथिंबीर टाकून घेतली थोडीशी. तर आता आपली इथं fansachi bhaji तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.